कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यात शिवसेना शिंदे गट व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातील वाद खासदार सुनील तटकरे यांनी महाड येथील कार्यक्रमात मंत्री भरत गोगावले यांच्या नॅपकिनबद्दल मिमिक्री करत चेष्टा केल्यानं विकोपाला पोहोचलाय. शिवसेना शिंदे गटाचे रायगड जिल्हा संपर्क प्रमुख अरुण साळके यांनी पत्रकार परिषदेत रायगड जिल्ह्यातील गद्दारीचा बादशाह सुनील तटकरे असल्याची जोरदार टीका केली आहे. जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर, माजी जिल्हाप्रमुख अनिल नवगणे यांनी देखील घणाघाती आरोप केलेत.
आज मधी जेव्हा प्रमोद शेटवर टीका टिप्पणी होत होती की बाबा तेव्हाचे उमेदवार ना हे कसे भेटले, त्या टायमाला हे आदितींचं तटकरेंचं काम श्रीवर्धन मतदारसंघात काम करत असताना ते एका हॉटेलला जेवायला बसले, त्याच हॉटेलला आम्ही जेवायला गेलो होतो. आणि तिथे शेवटी कित्येक वर्षाच्या जीवाचे संबंध आहेत, ते त्या टेबलावर ह्यांचे तालुका प्रमुख पदाधिकारी बसले, त्या टेबलावर मी फक्त जाऊन 10 मिनिटं बसलो आणि त्याचा कोणीतरी फोटो काढला आणि त्याचा प्रमोद शेटला पण त्या टायमाला त्यांनी बदनाम करायचं काम केलं. म्हणजे स्वतःची ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून, अशा पद्धतीची ही तटकरेंची रणनीती आहे, त्यांनी बंद करावी. नाहीतर ते ज्या पद्धतीत त्यांचे कार्यकर्ते बोलतील त्याच पद्धतीत भविष्यात आम्ही उत्तर देऊ.